जून महिना उलटून गेला तरी चंद्रपूर जिल्ह्यात अद्यापही दमदार पावसाची प्रतीक्षा कायम आहे. आतापर्यंत जिल्ह्यात सरासरीच्या तुलनेत 2 टक्केही पाऊस झालेला नाही. जिल्ह्यात जून महिन्यात सरासरी 357.2 मिलीमीटर पाऊस पडण्याचा अंदाज आहे. मात्र जून महिना उलटूनही आतापर्यंत केवळ 5.40 मिलीमीटर पाऊस झाला आहे. हा पाऊस जून महिन्यातील सरासरीच्या केवळ 1.51% इतका आहे. सरासरीच्या तुलनेत 98% कमी पाऊस झाला आहे. त्यामुळे जिल्हावासियांसाठी हा पावसाळा मृगजळ ठरत आहे. या हंगामात आतापर्यंत जिल्ह्यातील 15 तालुक्यांमध्ये केवळ एक दोन दिवसच पाऊस झाला असून तोही फारच कमी आहे. जून महिना उलटून गेला तरी जिल्ह्यातील गोंडपिपरी, चिमूर, ब्रह्मपुरी, बल्लारपूर आणि पोंभुर्णा या पाच तालुक्यांमध्ये पावसाने एक दिवसही हजेरी लावलेली नाही. कोरपना हे जिल्ह्यातील एकमेव तालुका आहे, ज्यात आतापर्यंत सर्वाधिक 23.10 मिलीमीटर पाऊस झाला आहे. हा पाऊस त्या तालुक्याच्या सरासरी पावसाच्या तुलनेत 94% कमी आहे. या तालुक्यात जून महिन्यात सरासरी 385 मिलीमीटर पाऊस झाला आहे. राजुरा तहसीलमध्ये सरासरी 368 मिलीमीटर पावसाच्या तुलनेत केवळ 11.50 मिलीमीटर पाऊस झाला आहे. जिल्ह्यातील इतर सर्व तालुक्यांमध्ये केवळ 1 ते 9 मिलीमीटर पाऊस झाला आहे. गतवर्षी जून महिन्यात जिल्ह्यात 87.90 मिलीमीटर पाऊस पडला होता, जो सरासरीच्या 24.61% अधिक आहे. यंदाच्या जून महिन्यात पावसाने दगा दिल्याने जिल्ह्यातील शेतकरी चिंताग्रस्त झाला आहे. जिल्ह्यातील शेतकरी अजूनही दमदार पावसाच्या प्रतीक्षेत आहेत. मान्सूनचे आगमन लांबल्याने जिल्ह्यातील शेतकरी धास्तावले आहेत. यंदाही मान्सून लवकर दाखल झाल्याने सरासरीपेक्षा जास्त पावसाचा अंदाज हवामान खात्याने वर्तवला होता. हेही विशेष. जिल्ह्यात जूनच्या पहिल्या आठवड्यात हलका पाऊस होताच काही शेतकऱ्यांनी सोयाबीन व कपाशीसह इतर पिकांची पेरणी केली होती. मात्र आता पावसाने दगा दिल्याने दुबार पेरणीचे संकट ओढावले आहे.